लोणी काढून घेतल्यानंतर राहिलेलं ताक तुम्ही फेकत असाल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर घरी मलाई साठवत असाल आणि त्यापासून तूप तयार करत असाल, तूप तयार करून झाल्यानंतर जे ताक शिल्लक राहतं त्यापासून आपण पनीर तयार करणार आहे. रोजच्या जेवणामध्ये साजूक तुपाचा समावेश असणं महत्त्वाचं आहे. चवीला अगदी छान लागणारं आणि रेवाळ असं साजूक तूप कशा प्रकारे तयार केलं आहे आणि राहिलेल्या ताकापासून पनीर कशा प्रकारे तयार केलेलं आहे, चला तर मग पटकन बघूया. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीच आणि तृप्तीच किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. साजूक तूप तयार करताना महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेतली म्हणजे तूप रेवाळ आणि भरपूर प्रमाणात तयार होतं. अशा प्रकारे तयार केलेलं तूप चवीला सुद्धा छान लागतं. दुधावरची साय काढून घेतल्यानंतर डबा फ्रीजमध्ये न ठेवताना तुम्ही मलाई फ्रीजरमध्ये साठवा. मलाईला वास येणार नाही किंवा मलाई खराब सुद्धा होणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला तूप करायचे असेल त्यावेळेस साठवलेल्या साईचे डबे रूम टेम्परेचरला ठेवा. साय आपण फ्रीजरमधून बाहेर काढून ठेवली तर ती थोड्या वेळाने पातळ होते. साय पातळ झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून घ्या. साय बघा फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे ती पिवळी पडत नाही आणि त्याचा वाससुद्धा येत नाही. काढून घेतलेल्या साईमध्ये छान असं दही किंवा थोडं ताक मिक्स करावं, म्हणजे साईमध्ये असलेल्या दुधाचा सुद्धा लोणी तयार होतो. साधारणतः एक चमचाभर दही किंवा ताक आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं. दही वापरताना आंबट दही न वापरताना ताजे दही वापरा आणि रात्रभर साय झाकून ठेवा. साय छान तूप तयार करण्यासाठी तयार झालेली आहे. साईपासून लोणी तयार करण्यासाठी थंडगार पाण्याचा वापर करणार आहे किंवा नॉर्मल गार माठातलं पाणी घेतलं तरी हरकत नाही. साठवलेली साय एका पातेल्यामध्ये काढून घ्यावी. बघा अशा प्रकारे छान अशी पांढरी शुभ्र साय तयार झालेली आहेत. अशा प्रकारे तयार केलेली साय जास्त वेळ न फेटताना अगदी सहज त्याचा लोणी तयार होतो. अशा प्रकारे लाकडी रवीच्या सहाय्याने किंवा ब्लेंडरच्या सहाय्याने साठवलेली साय फेटून घ्या. अगदी सहजरित्या लोणी तयार झालेला आहे. साय घोटून घेताना आपण त्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, तरीसुद्धा सायला बघा छान पाणी सुटलेलं आहे आणि ते पाणी म्हणजे आपल्याला पनीर तयार करण्यासाठी लागत असलेलं ताक. बऱ्याचदा गरमीमुळे लोणी पातळ होतो, तर त्यामध्ये तुम्ही थोडा बर्फ टाकून फेटून घ्या. लोणी जर पातळ झालेला असेल तर बर्फामुळे तो व्यवस्थित तयार होतो. तयार झालेल्या लोण्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्या. लोणी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि राहिलेलं ताक एका पातेल्यामध्ये काढून घ्या. याच ताकापासून आपण पनीर तयार करणार आहे. ज्या गृहिणी साजूक तूप घरी तयार करत असतील त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आपण या ताकापासून अतिशय स्वादिष्ट असं पनीर तयार करणार आहे. लोण्यामधील बर्फ काढून घ्या किंवा छोटे बर्फ असतील तर ते सहज विरघळून जातात.
लोणीसुद्धा छान घट्ट आणि भरपूर प्रमाणात निघालेला आहे. लोणी धुण्यासाठी साधारणतः एक ते दोन वेळेस पाणी वापरावे आणि त्याच ताकापासून आपण पनीर तयार करणार आहे. एक डबा फुल भरून छान असा ताजा आणि पांढरा शुभ्र लोणी तयार झालेला आहे. तयार झालेल्या लोण्यापासून आपण तूप तयार करायला ठेवावं. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी करून लोणी पातळ करून घ्या. लोणी पूर्णपणे पातळ झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यावी आणि तूप तयार करून घ्या. तूप तयार होईपर्यंत आपण राहिलेल्या ताकापासून पनीर कशा प्रकारे तयार केलेला आहे, चला तर मग पटकन बघूया. पनीर तयार करण्यासाठी लोण्यापासून काढून घेतलेलं ताक गॅसवर गरम करायला ठेवा. ताकापासून पनीर तयार करण्यासाठी व्हिनेगर किंवा सायट्रिक ॲसिड वापरावं. सायट्रिक ॲसिड तुमच्याकडे नसेल तर एका लिंबाचा रस दोन ते तीन चमचे पाण्यामध्ये मिक्स करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिक्स करावा. गॅसची फ्लेम मोठी करून ताकाला उकळी येऊ द्यावी. ताकाला उकळी आल्यानंतर पनीर आणि ताक तुम्हाला सहजरित्या ओळखून येता येईल. लिंबाचा रस एकत्र केल्यामुळे पनीर हलकं पाण्यावरती तरंगत आहे. तुम्हाला जर लिंबाचा रस कमी वाटत असेल किंवा ताक फाटलेलं नसेल तर त्यामध्ये अर्ध्या ते एक लिंबाचा रस अजून पाण्यामध्ये मिक्स करून एकत्र करावा. गॅस बंद करून द्यावा. एका सुती कापडाच्या सहाय्याने यातील पनीर आपण वेगळं करून घेऊ. पनीर आणि पाणी वेगळं करून घेण्यासाठी अशा प्रकारे मी सुती कापडाचा वापर केलेला आहे. गरम पाण्याची वाफ हाताला येऊ नये म्हणून तुमच्याकडे जर अशा प्रकारची चाळणी असेल तर त्यावर कापड ठेवावं. पनीर तयार करण्यासाठी आपण लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. तर पनीरला लिंबाच्या रसाचा फ्लेवर लागू नये म्हणून साधारणतः एक ग्लास नॉर्मल पाणी यामध्ये मिक्स करून घ्यावं आणि राहिलेलं सर्व पाणी काढून घ्या. पनीर गरम असतानाच यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी निघून झाल्यानंतर छान असं घट्ट पनीर तयार होईल. शक्य होईल तितकं पनीरमधील पाणी आपण काढून घेतलेलं आहे, परंतु यावर काहीतरी जड वस्तू ठेवावी. पनीर तयार होत आहे. पुन्हा एकदा व्हिडिओकडे वळूया. तूपसुद्धा छान असं तयार व्हायला आलेलं आहे. ज्या वेळेस लोणी वितळत असतो त्यावेळेस दुधाप्रमाणे पातळ होतो आणि ज्या वेळेस तूप तयार होते त्यावेळेस काचेप्रमाणे तूप पारदर्शक होते. गॅस बंद करण्यापूर्वी एक चमचाभर पाणी तुपामध्ये टाकल्यामुळे तूप छान असं रेवाळ तयार होतं. पाणी टाकल्यावर तुपाला हलकी वाफ येते, त्यावेळेस गॅस बंद करून द्या. तूप बघा छान गार झाल्यानंतर तुम्ही वर्षभर साठवू शकता, तूप अजिबात खराब होत नाही. अशा प्रकारे तुम्ही घरी तयार केलेलं साजूक तूप फ्रीजमध्ये किंवा वरतीच रूम टेम्परेचरला स्टोअर करू शकतात. आपण ज्या डब्यामध्ये लोणी तयार केलेला होता त्याच डब्यामध्ये मी तुम्हाला तूप तयार करून दाखवलेलं आहे. तर एक डबा लोणी आणि तूप बघा किती प्रमाणामध्ये तयार झालेलं आहे. आपण पनीर तयार केलेलं होतं. पनीर बघा खूप छान असं एकजीव आणि घट्ट तयार झालेलं आहे. अगदी दुकानात मिळतं त्याप्रमाणे साधारणतः पाव किलो पनीर तयार झालेलं असेल.
तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये तूप तयार केलं तर पनीरसुद्धा जास्त प्रमाणामध्ये निघेल. अशा प्रकारे पनीरची एकदा तरी भाजी तुम्ही नक्कीच तयार कराल. पनीर तुम्हाला कापून दाखवते, अगदी सॉफ्ट आहे आणि छान असं पांढरं शुभ्र पनीर तयार झालेलं आहे. दुधावरची साय, साईचं लोणी, लोण्याचं तूप आणि लोण्यापासून मिळालेल्या ताकाचं पनीर. तूप तयार झाल्यानंतर तुपामधील राहिलेली बेरी आंबट नसेल तर तुम्हाला आवडत असल्यास त्यामध्ये थोडी साखर टाकून तुम्ही ती खाऊ शकतात. चला तर मग तुम्ही सुद्धा घरी तूप तयार केलं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तयार झालेल्या पनीरपासून तुम्ही थोडं पनीर आणि थोडे काजू टाकून काजू पनीरची रेसिपी कशा प्रकारे तयार करावी याचा व्हिडिओ मी Trupti's Kitchen चॅनलवर अपलोड केलेला आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. पुन्हा भेटूया सर्वांना अगदी सहजरित्या तयार करता येईल अशा रेसिपीसोबत.